आता आपण महाराष्ट्र भूषण तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार कर्जत येथे पोचलेलो आहोत. या ठिकाणाला प्रति पंढरपूर आळंदी असं म्हटलं जातं. इथला परिसर सुंदर असा सुशोभित केलेला आहे आणि वारीच्या दरम्यान श्री विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं म्हणून आम्ही सुंदर अशा मराठमोळ्या पोशाखात आलेलो आहोत. ही आहे कर्जत येथून वाहणारी उल्हास नदी. नदीचं सुंदर शांत स्वरूप बघून आम्ही घटकाभर तिथेच थांबलो. प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर समोरच दीपमाळ आपलं स्वागत करते आणि मग आपल्या दृष्टीस पडते भव्य दिव्य 50 फुटी श्री विठ्ठलाची मूर्ती. जर तुम्हाला भगवान श्री विठ्ठलांच्या भव्य दिव्य मूर्तीचं दर्शन घ्यायचं असेल तर या स्थळाला नक्की भेट द्या. आम्ही जसजसे पुढे जात होतो भगवान श्री विठ्ठल आमच्या जवळ येत आहेत असा भास आम्हाला होत होता. आणि इथे फोटो काढताना हा आपला विठुराया सदैव आपल्या पाठीशी आहे याची जाणीव आम्हाला होत होती. खूप सुंदर अशा निसर्गरम्य परिसरामध्ये ही मूर्ती उभी असल्याने इथला परिसर खूप स्वच्छ, सुंदर आणि आल्हाददायक वाटतोय. इथलं सौंदर्य हे डोळ्यात टिपून ठेवण्यासारखं आहे.
जय जय राम कृष्ण हरी माऊली, जय जय राम कृष्ण हरी माऊली.